30 जुलैला एक मोठा IPO मार्केटमध्ये येतोय आणि सध्या मार्केटमध्ये या IPOची जबरदस्त चर्चा सुरू आहे. हा IPO आहे नॅशनल सिक्युरिटीज डिपॉझिटरी लिमिटेड म्हणजेच NSDLचा. शेअर मार्केटच्या जगामध्ये NSDLचं नाव ऑलरेडी मोठं आहे. या व्हिडिओमध्ये आपण NSDL म्हणजे नक्की काय, कंपनीचा IPO कधी येतोय, त्याची प्राइस बँड काय असणार आहे, लॉट साईज किती असणार आहे, कंपनीची सध्याची फायनान्शियल सिच्युएशन कशी आहे आणि या IPO मध्ये इन्व्हेस्टमेंट करताना काय काळजी तुम्ही घेतली पाहिजे, हे सगळं आपण पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ तर पूर्ण पाहाच, मात्र अशी कामाची माहिती वेळेवर तुमच्यापर्यंत यावी म्हणून Paisapaniला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी NSDL म्हणजे नक्की काय आहे हे आपण समजून घेऊयात. NSDL म्हणजे फुल फॉर्म त्याचा होतो नॅशनल सिक्युरिटीज डिपॉझिटरी लिमिटेड. ही भारतातली एक अग्रगण्य डिपॉझिटरी संस्था आहे. थोडक्यात सांगायचं तर जेव्हा तुम्ही शेअर्स, बॉन्ड्स किंवा म्युच्युअल फंड्स खरेदी करता तेव्हा ते तुमच्या डीमॅट खात्यामध्ये जमा होतात आणि हे डीमॅट खातं जे आहे ते चालवण्याचं काम NSDL करतं. 1996 मध्ये स्थापन झालेली ही कंपनी भारतातली सगळ्यात पहिली डिपॉझिटरी आहे. त्यांनी शेअर मार्केटमधल्या कागदपत्रांची जुनी जी प्रक्रिया होती ती बंद केली आणि डिजिटल डीमॅट खात्यांचा पाया घातला. आता थोडंसं सोपं उदाहरण आपण पाहूयात. आपण समजा असं धरूयात की तुम्ही तुमच्या बँकेत पैसे ठेवले, तिथे तुमचं खातं सुरक्षित राहतं, बरोबर? तसंच तुमचे शेअर्स, बॉन्ड्स आणि इतर सिक्युरिटीज ज्या आहेत ते NSDL मध्ये डिजिटल स्वरूपामध्ये सुरक्षित ठेवल्या जातात. NSDL मुळे काय होतं की शेअर्सची खरेदी विक्री करणं जे आहे ते सोपं होतं, ते सुरक्षित झालेलं आहे. आज भारतातल्या 99% पिनकोड्स आणि 186 देशांमध्ये NSDL सेवा पुरवतं. म्हणजे ही कंपनी किती मोठा त्याचा विस्तार आहे याची कल्पना तुम्हाला आलेली असेल. NSDL ही सेबीच्या म्हणजे Securities and Exchange Board of इंडियाच्या नियंत्रणाखाली काम करते. याशिवाय अजून काय, तर ही कंपनी केवळ डीमॅट खातंच चालवते का, तर नाही, तर वेगवेगळ्या ज्या सर्व्हिसेस आहेत जसं ई वोटिंग असेल, ई इन्शुरन्स असेल, कन्सॉलिडेटेड अकाउंट स्टेटमेंट सारख्या असतील, अशा बऱ्याच सेवा ही कंपनी देते. थोडक्यात NSDL ही भारताच्या शेअर मार्केटच्या इकोसिस्टीमचा कणा आहे असं म्हटलं तर वावगा ठरणार नाही. NSDLचा IPO जो काय आहे त्याबद्दल आता थोडंसं जाणून घेऊया. हा IPO 30 जुलै 2025 रोजी ओपन होतोय, 1 ऑगस्ट 2025 रोजी बंद होईल. म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी 3 दिवस मिळणार आहेत. याची लिस्टिंग डेट जी आहे ती 6 ऑगस्ट 2025 आहे आणि शेअर्सचं अलॉटमेंट जे आहे ते 4 ऑगस्ट रोजी होणार आहे. याचा अर्थ जर तुम्ही IPOला अप्लाय केलं तर 4 ऑगस्टला तुम्हाला शेअर्स मिळाले की नाही याचा मेसेज तुम्हाला मोबाईलवर येईल आणि 5 ऑगस्टपर्यंत तुमच्या डीमॅट खात्यामध्ये शेअर्स क्रेडिट होतील आणि तुमच्या अकाउंटमधनं पैसेही कट होतील. रिफंडची जर प्रक्रिया असेल तर ती 5 ऑगस्टपर्यंत सुरू झालेली असेल. हा IPO पूर्णपणे OFS म्हणजे ऑफर फॉर सेल आहे. याचा अर्थ कंपनी नव्याने शेअर्स इश्यू करणार नाही. सध्याचे जे शेअर होल्डर्स आहेत ते आपले शेअर्स या IPO मध्ये विकतात. यामध्ये IDBI bank आहे, NSE आहे म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहे, SBI आहे, HDFC bank आहे, युनियन बँक ऑफ इंडिया सारखे मोठे जे शेअर होल्डर्स आहेत ते एकूण त्यांचे 5.01 कोटी शेअर्स म्हणजे जवळपास 5 कोटी शेअर्स ते विकणार आहेत. त्याची एकूण किंमत 4011 कोटी रुपयांच्या आसपास आहे. NSDLच्या IPOचा जो प्राइस बँड आहे तो 760 ते 800 रुपये प्रति शेअर आहे. म्हणजे तुम्हाला एका शेअरसाठी किमान 760, जास्तीत जास्त 800 रुपये द्यायला लागतील. रिटेल इन्व्हेस्टरसाठी मिनिमम लॉट साईज 18 शेअर्सची आहे, म्हणजे तुम्हाला किमान 18 शेअर्ससाठी अर्ज करायला लागेल. जर तुम्ही 800 रुपये प्रति शेअरच्या हिशोबाने जर याचा हिशोब केला तर साधारणपणे 14,400 रुपयांची तुम्हाला गुंतवणूक करायला लागेल. आता रिटेल इन्व्हेस्टर्स किती लॉटला, तर 13 लॉट पर्यंत म्हणजे 234 शेअर्स पर्यंत अर्ज करू शकतात, ज्याची किंमत सुमारे 1,87,200 रुपये होईल. छोट्या HNI म्हणजेच हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअलसाठी मिनिमम 14 लॉट आणि मोठ्या HNI साठी 70 लॉटची उपलब्धता आहे. म्हणजे HNI साठी इन्व्हेस्टमेंट 2,01,600 ते 10,08,000 पर्यंत मर्यादेमध्ये असेल. आता या IPO ला अप्लाय कसं करायचं हा एक तुम्हाला प्रश्न असेल. दुसरी गोष्ट, या IPO मध्ये इन्व्हेस्टमेंट करणं सुरक्षित आहे का हाही प्रश्न असेल. याचं उत्तर मिळवण्यासाठी आपण कंपनीची फायनान्शियल सिच्युएशन काय आहे ते पाहूया. NSDL ची सध्याची फायनान्शियल सिच्युएशन अतिशय मजबूत आहे. 2025 मध्ये कंपनीने 1535 कोटी रुपयांचा रेव्हेन्यू कमावला, जो 2024 पेक्षा 12% जास्त आहे. याचबरोबर कंपनीचा प्रॉफिट जो आहे तो 2024 मध्ये 275 कोटी होता, 2025 मध्ये 343 कोटींवर पोहोचला, म्हणजे प्रॉफिटमध्ये जवळपास 25% वाढ झालेली आहे. NSDL ची एक खास गोष्ट आहे. ही खास गोष्ट काय, तर ही कंपनी पूर्णपणे कर्जमुक्त आहे, डेट फ्री आहे. याशिवाय कंपनीच्या रिझर्व्ह आणि नेटवर्थमध्ये सातत्यानं वाढ होते. 2021 ते 23 या काळामध्ये रेव्हेन्यू 526 कोटींवरनं 1099 कोटींवर गेलाय. यावरून हे स्पष्ट होतं की NSDL ची फायनान्शियल सिच्युएशन, फायनान्शियल कंडिशन जी आहे ती मजबूत आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे NSDLचं बिझनेस मॉडेल. ही कंपनी काय करते तर डीमॅट खात्यांचा मेंटेनन्स ठेवते, ट्रान्झॅक्शन फी आणि कॉर्पोरेट ऍक्शन्सच्या फी मधनं त्याची कमाई करत असते. याशिवाय ई वोटिंग आणि इतर सेवांमधनं देखील त्यांना उत्पन्न मिळत असतं. म्हणजे काय, तर कंपनीकडे एकापेक्षा अधिक उत्पन्नाचे स्रोत आहेत, डायव्हर्सिफाईड त्यांचे स्रोत आहेत, जे मार्केटमधल्या चढ उतारांवर अवलंबून आहेतच असं नाही. आता NSDLचा IPO जो आहे तो भारतातल्या डिपॉझिटरी सेक्टरमधला दुसरा IPO आहे. पहिला IPO आला होता तो CDSLचा, म्हणजे सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेडचा. ही कंपनी ऑलरेडी लिस्टेड आहे. NSDL मात्र भारतातली पहिली डिपॉझिटरी, सगळ्यात मोठी डिपॉझिटरी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे या IPO कडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या IPOचं NSDLचं मार्केट कॅपिटलायझेशन जे आहे ते 16,000 कोटी रुपये आहे. याशिवाय NSDLच्या डीमॅट खात्यांची संख्या 2023 मध्ये 3.1 कोटींवरनं 25 मध्ये 3.9 कोटींवर गेली आहे. यावरून कंपनीचा विस्तार सातत्यानं होतोय, लोकप्रियता जी आहे कंपनीची ती लक्षात येते. आता तुम्ही NSDLच्या IPO मध्ये इन्व्हेस्टमेंट करावी का आणि करायची असेल तर त्यासाठी तुम्ही काय काय लक्षात घेतलं पाहिजे हे आपण पाहूया. NSDL ही भारतातली मोठी डिपॉझिटरी आहे हे तुम्हाला सांगितलं. भारतातल्या शेअर मार्केटमधल्या डीमॅट खात्यांपैकी मोठा हिस्सा जो आहे तो NSDL कडे आहे. याशिवाय डीमॅट खात्यांची संख्या गेल्या काही वर्षामध्ये 21.94 CAGR ने वाढलेली आहे. म्हणजे लोकांचा शेअर मार्केटमधला सहभाग जो आहे तो सातत्यानं वाढतोय. त्याचा थेट फायदा कोणाला होतोय तर NSDL ला होतोय. याशिवाय NSDL ची मार्केटमध्ये मक्तेदारी आहे. भारतामध्ये फक्त 2 डिपॉझिटरी आहेत, NSDL आणि CDSL. आणि NSDL ही त्यातली लीडर कंपनी आहे. NSDLचे शेअर्स BSE आणि NSE वर लिस्टेड होणार असणार आहेत आणि लिक्विडिटी जी आहे त्यामुळे ती वाढेल. इन्व्हेस्टरला शेअर्सची खरेदी विक्री करणं सोपं जाईल. गेल्या काही वर्षामध्ये डीमॅट खात्यांची संख्या वाढलेली आहे हेही तुम्हाला सांगितलं. हा ट्रेंड पुढे चालू राहण्याची शक्यता अगदीच नाकारता येत नाही. आता या IPO मध्ये इन्व्हेस्टमेंट करताना थोडेसे काही रिस्क फॅक्टर्स जे आहेत त्याचाही आपण विचार केला पाहिजे. ते रिस्क फॅक्टर त्यापैकी पहिला काय तर मार्केटमध्ये असलेली कॉम्पिटिशन. CDSL ही NSDL ची मुख्य प्रतिस्पर्धी आहे. CDSL चे शेअर्स ऑलरेडी लिस्टेड आहेत. त्यांचा RONW म्हणजे रिटर्न ऑन नेटवर्थ जो आहे तो NSDL पेक्षा जास्त आहे. त्यामुळे काही इन्व्हेस्टर्स जे आहेत ते इन्व्हेस्टमेंटसाठी CDSL ला प्राधान्य देऊ शकतात. दुसरी रिस्क म्हणजे मार्केटमध्ये असणारा चढ उतार. NSDL चा बिझनेस हा शेअर मार्केटच्या व्हॉल्यूमवर अवलंबून आहे. जर मार्केट क्रॅश झालं तर NSDLच्या उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो. तिसरी रिस्क म्हणजे काय तर रेग्युलेटरी रिस्क आहे. NSDL ही सेबीच्या नियंत्रणाखाली काम करते. जर सेबीनं एखादा नवीन नियम आणला किंवा NSDL ला डेटा प्रायव्हसी किंवा इतर नियमांचं पालन न केल्यामुळे दंड जर झाला तर त्याचा थोडासा शेअरवर परिणाम होऊ शकेल. चौथी रिस्क या IPOची म्हणजे हा IPO पूर्णपणे ऑफर फॉर सेल असणार आहे. म्हणजे कंपनीला IPO मधनं अजिबात फंड मिळणार नाही. त्यामुळं कंपनीच्या विस्तारासाठी नव्यानं कॅपिटल येणार नाही. त्याचा थोडाफार रिस्क म्हणून आपण विचार करायला हवा. तर मित्रांनो, NSDLच्या IPO बद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही यामध्ये गुंतवणूक करणार आहात का? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढचे जे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मार्केट आणि IPO बद्दलच्या अशाच माहितीसाठी पाहत राहा Paisa Pani. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. Bye bye.